नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एक doormat. या अगोदर पण मी doormatचे खूप सारे व्हिडिओ दाखवले आहेत, तर मी त्यातले काही doormat तुम्हाला इथे दाखवते. तर बघा, ही एक doormat आहे, ही पण मी ब्लाऊज पीसपासूनच बनवलेली आहे. याची मी पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग आपल्या या varsha fashion या चॅनलवर अपलोड केलेली आहे. याच्या पा-, पाठीमागून तुम्ही बघू शकता, आपण शॉपिंग बॅगचा यूज केलेला आहे आणि ही धुवून पुन्हा पुन्हा पण तुम्ही वापरू शकता, वॉशेबल आहे. आणि ह्या doormatला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल मी तुमचे खूप मनापासून आभार व्यक्त करते. त्याचबरोबर ही doormat तुम्ही फ्लोअर मॅट म्हणून पण वापर करू शकता, खूप मोठ्या साईजमध्ये झालेली आहे. त्यानंतर अजून एक ही पण एक doormat आहे आणि ही पण आपण ब्लाऊज पीसचा आणि साडीचा रियूज करून बनवलेली आहे. अतिशय सुंदर design बनवलेली आहे. याच्या बॅक साईडला पण आपण शॉपिंग बॅगचाच अस्तर म्हणून वापर केलेला आहे. तर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही या अगोदरचे व्हिडिओ नसेल बघितले तर ते पण नक्की चेकआउट करा. आपल्या varsha fashion या चॅनलवर या सर्व व्हिडिओंची लिंक तुम्हाला मिळून जाईल, किंवा मग या व्हिडिओच्या टायटलवर जरी तुम्ही क्लिक केलं तरी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या सर्व व्हिडिओंची लिंक देते. तसेच ही जी doormat आहे तर ही बघू शकता तुम्ही, ही मी जुन्या म्हणजे शर्टचा कापडापासून बनवलेली आहे आणि साडीचा रियूज करून बनवलेली आहे. तर ह्या doormatला मला एका ताईंची खूप छान कमेंट आलेली आहे, मी ती कमेंट पण तुम्हाला पुढे वाचून दाखवणार आहे. पण अगोदर मी तुम्हाला ही doormat दाखवत आहे. तर आणि आजच्या व्हिडिओमध्ये पण आपण ह्या साडीचा रियूज करणार आहोत. ही माझ्याकडे साडी आहे आणि हिच्यापासूनच आपण doormat बनवणार आहोत, म्हणजे की पायपुसणी. तर मी त्या ताईंची कमेंट वाचून दाखवते, खूप छान कमेंट केलेली आहे त्यांनी. तर बघा, एका ताईंची जी कमेंट आहे मी ती तुम्हाला वाचून दाखवत आहे. तर खूप छान अशी त्या ताईंचं नाव पण मी सांगत आहे, सुषमा शेटे म्हणून त्या ताईंचं नाव आहे. तर त्यांची कमेंट आहे, खूप सुंदर design वर्षा, कसे सुचतात ग design, छान छान वाटले. मी पण, अ, फावल्या वेळेत प्रयत्न करेन. मी सत्याहत्तर वर्षाची आहे, पण मला आवड आहे टाकाऊतून, अ, टिकाऊ करण्याची व दुसऱ्यासाठी भेट द्यायची. असो वर्षा, खूप खूप धन्यवाद व शुभेच्छा. तर ह्या ताईंची मी कमेंट वाचून मला खूप आनंद झाला, कारण की म्हणजे, अ, त्या त्र्याहत्तर वर्षांच्या आहे, म्हणजे माझ्यापेक्षा एजनी खूप मोठ्या आहेत त्या. तर त्या मावशींचे मी अगोदर खूप मनापासून आभार मानते. आणि जेव्हा मी ही कमेंट वाचली त्याच वेळेस मी ठरवलं होतं की मी ते ही कमेंट माझ्या व्हिडिओमध्ये पण वाचून दाखवेन, कारण की म्हणजे, अ, खूप छान छान काकू, ताई, मावश्या माझ्यापेक्षा एजनी मोठ्या, काही छोट्या, सर्वजण माझे व्हिडिओ बघतात, तर मला खूप छान वाटतं. तर चला आता आपण वेळ न दवडता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर इथे मी साडी हातरून घेतलेली आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारची जुनी साडी घेऊ शकता किंवा शर्ट, पॅन्ट, कुठल्याही ओल्ड क्लॉथचा रियूज इथे तुम्ही करू शकता. ठीक आहे. तर अशा पद्धतीने ठेवून घेतल्याच्या नंतर आपल्याला इथे सहा बाय सहा इंचाचा स्क्वेअर कट करून घ्यायचा आहे. अगोदर चौकोनी कपडा कट करून घ्यायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही खूप छान छान कमेंट करता, त्याबद्दल सर्व ताईंचे खूप मनापासून आभार.
तर सर्व सर्कल मी अशाच पद्धतीने कट करून घेते.
बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे सोळा सोळा सर्कल कट करून घेतलेले आहे दोन्ही पण साडीचे कापड आणि सेम कलरचे आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वेगवेगळ्या कलरचे पण इथे घेऊ शकता.
तर बघा मैत्रिणींनो, हा एक कलर आणि हा एक कलर असे दोन कलर आपल्याला एकत्र घेऊन
याची बरोबर स्टिचिंग करून घ्यायची आहे. म्हणजे वरती एक कलरचा आणि खाली वेगळ्या कलरचा, वेगवेगळ्या कलरचे आपण हे सर्कल ठेवून यावरती स्टिच करून घेणार आहे. तर मी हे सर्व सर्कल अशाच पद्धतीने स्टिच करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. बघा मैत्रिणींना, अगोदर मी अशा पद्धतीने टाचणी लावून घेतलेली आहे आणि खालच्या साईडने वेगळा कलर आणि वरतून वेगळा कलर अशा पद्धतीने आपण याची स्टिचिंग करून घेणार आहोत या सर्व सर्कलची. ठीक आहे. बघा मैत्रिणींनो, मी ह्या सर्व कापडाला व्यवस्थित अशी या सर्कलला स्टिचिंग करून घेतलेली आहे कडेकडेने. ठीक आहे. आता यानंतर आपण याला छोटे छोटे कट देऊन घेणार आहोत. म्हणजे स्टिचिंगच्या साईडला आपल्याला अगदी थोडे थोडे कट देऊन घ्यायचे, जेणेकरून आपण हे कपडा पलटी मारून घेणार आहोत. तर आपण हे जे दोन कपड कापड आहे त्यातला असं एक कपडा असा घेणार आहोत हातामध्ये आणि थोडासा कट देणार आहोत कैचीने. ठीक आहे, अगदी थोडासाच मी कट देऊन घेतलेला आहे आणि यामधूनच आपण हे सर्कल म्हणजे हा दुसरा कपडा आहे तो पलटी मारून घेणार आहोत. मैत्रिणींनो, मी या सर्व सर्कलला अशा पद्धतीने हे खडूनी चॉकनी मार्क करून घेतलेले आहे. आता यानंतर आपल्याला अशा पद्धतीने ते पकडून व्यवस्थित असं स्टिचिंग करून घ्यायचं आहे. बरोबर जिथे आपण मार्किंग केलेली आहे ती.
चार चारचे मी सर्कल अशा पद्धतीने जोडून हे पूर्ण लाईन तयार करून घेतलेले आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मी दोन साईडला ठेवते आहे आणि हे दोनच घ्यायचे आहेत आणि ते पॅटर्न आपल्याला अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत एकमेकांना. जसे आपण हे जोडले होते त्याच पद्धतीने सेम आपण हे पण जोडून घेत आहोत. आता यानंतर ह्या जो वरती फ्लावर शेप आलेला आहे त्यावरती पण आपण व्यवस्थित अशी टॉप स्टिच देऊन घेणार आहोत, जेणेकरून आपल्या डोरमॅटचा फ्लावर शेप व्यवस्थित design बनून तयार होणार आहे.
बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली doormat पायपुसणी बनवून तयार झालेली आहे.
आणि फ्लावर शेपमध्ये आपण ही doormat बनवलेली आहे. ही आहे आपली फ्रंट साईड आणि ही आहे आपली बॅक साईड. बॅक साईडला तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शॉपिंग बॅग पण लावू शकता, जस जास्त थिकनेस वाटण्यासाठी. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या varsha fashionवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. Finally अशा पद्धतीने आपली ही doormat पायपुसणी बनून तयार झालेली आहे. अतिशय सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला याची पूर्ण cuttingandstitching दाखवलेली आहे.